करतो. शहापूर शहरात आता मुसळधार पावसाला सुरुवात झाली. गेली काही दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा होती. अखेर अ, शेतकऱ्यांना या पावसामुळे दिलासा मिळाला आहे. शहापूर शहरात आज दुपारच्या सुमारास हा मुसळधार पाऊस कोसळत आहे. आज शाळेचा अ, पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी शाळेत जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना देखील या पावसाचा आनंद घ्यायला मिळतोय. आपण पाहिलं तर आता काही विद्यार्थी हे छत्री घेऊन या पावसामधून जाताना आपल्याला दिसत आहेत. अ, अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे मात्र जनजीवन विस्कळीत झालं आहे. जोरदार पाऊस आता सध्या शहापूर शहरात कोसळत आहे. रस्त्यावरती पाणी पसरलेलं पाहायला मिळत आहे. अ, एकंदरीत वातावरणात देखील गारवा निर्माण झाला आहे. मात्र शहापूर शहरामध्ये अ, मोठे विक्रीसाठी आलेल्या महिलांना याचा फटका बसतोय. बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची देखील तारांबळ अ, पावसामुळे उडाली आहे. एकंदरीत शहापूर शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळत आहे.